तू येशील का बाजारी माझे हरी.
जव्हारमध्ये जागतिक आदिवासी दिनाचा जल्लोष, भव्य मिरवणूक व मिनी मॅरेथॉनला प्रचंड प्रतिसाद. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या औचित्याने सांस्कृतिक वारसा लाभलेले जव्हार शहर पुन्हा एकदा आदिवासी एकोप्याचे आणि परंपरेचे केंद्र ठरले. युवा आदिवासी संघ जव्हार यांच्या पुढाकाराने सकाळी मिनी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. पालघर, नाशिक, गुजरातसह विविध भागांतून तब्बल एक हजार एकशे नव्वद स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. दुपारच्या सत्रात पारंपरिक भव्य आदिवासी मिरवणुकीला सुरुवात झाली. हिरव्या देवाची प्रतिमा विधिवत पूजून ढोल ताशांच्या गजरात आणि वाजत गाजत मिरवणुकीची रांगत खुलली. हनुमान पॉइंट खंडाराव मंदिरापासून सुरू झालेली मिरवणूक तारपा चौक, गांधी चौक, पाचबत्ती नाकामार्गे यशवंतनगर आणि आदिवासी चौकात जल्लोषात संपन्न झाली. मिरवणुकीत तारपा नृत्य, मादोळ नाच, होडी नृत्य, तूर नाच, ढोल नाच, सांबळ नाच तसेच पारंपरिक वाद्यांचा गाजता झंकार अनुभवायला मिळाला. वेशभूषा, नृत्य आणि गीतांच्या माध्यमातून आदिवासी संस्कृतीचे जतन व संवर्धनाचा संदेश देण्यात आला. या सोहळ्यास विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, युवा अध्यक्ष संदीप माळी, युवती अध्यक्ष सुवर्णा रावते तसेच आदी मान्यवर अधिकारी, सरपंच, संघटनांचे पदाधिकारी आणि हजारो आदिवासी बांधव उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात युवक व महिलांचा उत्साह, डीजेच्या तालावर थिरकणारे पाय आणि सांस्कृतिक अभिमानाचा झरा यामुळे यंदाचा जागतिक आदिवासी दिन जव्हार शहरासाठी अविस्मरणीय ठरला. युवा आदिवासी संघाचे उत्कृष्ट नियोजनामुळे आणि सर्व आदिवासी समाजाच्या सहकार्यामुळे हा सोहळा भव्य दिव्य यशस्वी झाला. उलगुलान न्यूज पालघर प्रतिनिधी मनोज कामडी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.